ओम नमः शिवाय. श्री शिवतांडव स्तोत्र श्लोक 13वा. श्लोक वाचूया. कदा निलिंप निर्झरी निकुंज कोटरे वसन विमुक्त दुर्मतिः सदा शिरस्थमंजलिं वहन विलोललोललोचनो ललाम भाललग्नकः शिवेति मंत्रमुच्चरन् कदा सुखी भवाम्यहम्. असा हा श्लोक आहे. आता श्लोकामधल्या शब्दांचा अर्थ बघूया आणि भावार्थ बघूया. कदा निलिंप निर्झरी, कदा म्हणजे केव्हा, निलिंप निर्झरी, निलिंप निर्झरी म्हणजे गंगा, देवनदी, हा शब्द पूर्वी येऊन गेलाय श्लोकामध्ये. निकुंज कोटरे वसन, निकुंज म्हणजे उपवन, वन, कोटरे वसन म्हणजे कोटर म्हणजे पर्णशाला, पर्णकुटी, तिथे राहणारा वसन. रावण म्हणतो मी असा केव्हा होईल की मी गंगेच्या तीरी राहीन, एखाद्या झोपडीमध्ये, पर्णकुटीमध्ये राहणारा होईन. विमुक्त दुर्मती सदा, आणि सगळी वाईट बुद्धी, दुर्बुद्धी मी सोडून देईन, सदैव सोडून देईन. आणि शिरस्थम अंजलिम वहन, आणि शिरस्थम म्हणजे डोक्यावर दोन्ही हाताची ओंजळ उंच करून मी बसेन, मस्तकावर दोन्ही हाताची ओंजळ ठेवून मी शंकराला नमस्कार करीन, असा तो म्हणतो. विलोल लोल म्हणजे अतिशय चंचल, विलोल लोल लोचनो, लोचन म्हणजे नयन, आणि ललाम भाल म्हणजे सुंदर असं कपाळ, लग्नक म्हणजे शुभ चिन्हांनी अंकित असणारं, तिलक लावलेलं असं कपाळ. तो म्हणतो की अतिशय चंचल असे लोचन असणारा मी आहे, माझं मन, माझे डोळे चंचल आहेत, असा मी माझ्या कपाळावर तिलक लावून, त्रिपुंड लावून असा केव्हा राहीन. शिवेति मंत्रम उच्चरन कदा सुखी भवाम्यहम. आणि शिव असा मंत्र, शिवेति मंत्र, शिव शिव हा मंत्र उच्चरन म्हणजे उच्चारित, मी केव्हा सुखी होईन, असा या श्लोकामधल्या शब्दांचा अर्थ आहे. सरळ अर्थ असा आहे की गंगेच्या किनाऱ्यावर, गंगेच्या तटावर पर्णकुटीत राहून हातांची ओंजळ मस्तकाला लावून मी केव्हा बरे दुर्बुद्धीपासून मुक्त होईन. माझे नेत्र अतिशय चंचल आणि लोलूप आहे.
आपल्या कपाळावर भालावर टिलक लावून मी शिवमंत्राचा उच्चार करण्याचं सुख केव्हा बरं मिळवीन, असा या श्लोकाचा सरळ अर्थ आहे. शिवतांडव स्तोत्राच्या या 13व्या श्लोकामध्ये शिवाची आराधना करताना, भक्ती करताना रावण आपल्या मनातला अतिशय तरल असा भक्तिभाव व्यक्त करतो. तो विचार करतो की मी केव्हा बरं पवित्र गंगेच्या तीरी एखाद्या पर्णकुटीत राहीन. मनातल्या मनात चिंतन करतो, मी केव्हा बरं दुर्बुद्धीपासून मुक्त होईन, असं केव्हा होईन की मी माझे दोन्ही हात जोडून मस्तकावर ठेवीन आणि शिवाला अनन्य शरण जाईल, त्याला वंदन करीन. रावण म्हणतो की माझं मन आणि माझे नेत्र हे मोठे चंचल आहेत, तर असा चंचल मनाचा मी भाळावर टिळक लावून, त्रिपुंड लावून, पवित्र होऊन, शिवभक्तीत एकाग्रचित्त होऊन शिवमंत्राचा उच्चार केव्हा बरं करीन, असं सुख मला केव्हा मिळू शकेल. या सगळ्या गोष्टींमध्ये सुख आहे हे रावणाला कळतंय, परंतु आपलं मन हे अतिशय चंचल आहे, आपली बुद्धी ही कुमती आहे हे त्याला माहिती आहे, आणि तरीही शिवाच्या भक्तीत त्याचं मन निर्मल होत आहे यावेळी, आणि तो असा विचार करतोय की मी हे शिवनामाचं, शिवजपाचं सुख केव्हा मला मिळेल, तो दिवस केव्हा येईल, असा तो म्हणतोय आर्तभावानी. असं त्याचं चिंतन सुरू आहे. पहा, ज्यावेळी मन शुद्ध होतं, तरल होतं, भक्तिभावानी भरून जातं, त्यावेळी आसुरी विचार मनात येत नाहीत, शुभ विचार आपोआप प्रगट होतात. म्हणून आपल्या अवतीभोवतीचं वातावरण हे चांगलं असलं पाहिजे. आपण पाहतो की मंदिरात पवित्र वातावरणात जेव्हा आपण जातो, एखाद्या तीर्थक्षेत्री जातो, त्यावेळी आपल्या मनात कितीतरी चांगले उत्तम उत्तम विचार येत असतात. रावणाची स्थिती शिवाच्या भक्तीने अशी झाली आहे की त्याच्या मनातला वाईट विचार हा दूर जातोय आणि त्याच्या मनात अनेक पवित्र असे विचार, सात्विक विचार येतात.
त्याला स्वतःच्या दोषांची जाणीव होते आणि त्याला असं वाटतं की माझ्या मनात असणारी संसाराची आसक्ती, माझ्या मनाची चंचलता, माझ्या नेत्रांची लोलुपता समाप्त झाली पाहिजे आणि मी शिवभजनात सदैव दंग असलं पाहिजे. लंकेच्या वैभवापेक्षा गंगेच्या काठी पर्णकुटीत राहण्यामध्ये त्याला सुख वाटतंय. उत्तम भोगविलासांपेक्षा कपाळाला त्रिपुंड लावून शंकराला अनन्य शरण जाऊन आणि शिव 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 असं नाम जपण्यामध्ये जे खरं सुख आहे ते मला मिळावं असं त्याला वाटतं. हिमालयात किंवा गंगेच्या तीरी पर्यटनासाठी आपण जातो फिरायला, त्यावेळी त्या पवित्र वातावरणाचा आपल्या मनावर इतका प्रभाव पडतो की आपल्यासारख्या सामान्य माणसालाही वाटतं की सारं सोडून द्यावं आणि इथेच हरिभक्तीमध्ये रमून जावं असा विचार येतो. साद देती हिम शिखरे शुभ्र पर्वताची असं पद आहे पहा. गंगेच्या तीरी असं म्हणतोय रावण, याला सुद्धा विशेष महत्व आहे. पहा, आपल्या संस्कृतीमध्ये जल आणि जलाशय यांचं खूप महत्व आहे. नद्यांच्या काठी, सरोवरांच्या काठी अनेक तीर्थक्षेत्र आहेत आणि गंगा तर अत्यंत पवित्र आहे. वाल्मिकी म्हणतात, त्वत्तीरे तरुकोटरांतर्गतो गंगे विहंगो वरम त्वन्नीरे नरकांतकारिणी वरम मत्स्योथवा कच्छप. गंगाष्टकामध्ये म्हणतात वाल्मिकी की हे गंगे, तुझ्या तीरावरच्या वृक्षावर असणाऱ्या एखाद्या घरट्यामध्ये, एखाद्या कोटरामध्ये पक्षाचा जन्म मिळाला किंवा तुझ्या जलामधला मासा किंवा कासवाचा जन्म मला मिळणं, जन्म लाभणं हे सुद्धा मोठं भाग्यच आहे. अनेक संतांनी, अनेक कवींनी गंगेची स्तोत्र रचली आहेत. गंगा लहरी जगन्नाथ पंडितांचं प्रसिद्ध स्तोत्र आहे. सगळ्या नद्या पवित्रच आहेत, त्या लोकमाता आहेत, त्या सगळ्यांना गंगाच समजलं जातं त्या त्या गावी असणारी. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती असं स्नानाच्या वेळी म्हटलं जातं. त्याचं स्मरण केलं जातं गंगेचं आणि सगळ्या नद्यांचं.
गंगेच्या तीरी खूप मोठ्या रत्नजडित महालात नको, तर एखाद्या पर्णकुटीत, एखाद्या झोपडीत राहण्याची इच्छा रावण करतोय. आपल्या मनातलं कल्मष दूर करून, पाप दूर करून, विकार दूर करून, दुर्बुद्धीचा, कुमतीचा, वाईट बुद्धीचा त्याग करून आणि मस्तकावर हात जोडून शिवमंत्राचा जप करावा अशी रावण मनापासून इच्छा करतोय. आणि त्यात खरं सुख मला मिळावं असं तो म्हणतोय. अशी त्याला जणू उपरती झालेली आहे. समर्थांनी करुणाष्टकात म्हटलंय, विषयजनित सुखे सौख्य होणार नाही, तुझ विण रघुनाथा वोखटे सर्व काही, रघुकुळ टिळकारे हित माझे करावे, दुरित दुरी हरावे स्वस्वरूपी भरावे. अशी उपरती त्याला झाली आहे रावणाला. उपरती मजरामी जाहली पूर्ण कामी, असं त्या रावणाचं मन या ठिकाणी पालटलंय. अमित ऐश्वर्य आणि अतुलनीय बल असणारा हा राक्षसराज रावण आहे. सगळ्या देवांना, सगळ्या ग्रहांना त्यांनी बंदी बनवलाय. त्रैलोक्यात त्याला कुठलीही वस्तू दुर्लभ नाही, जे हवं ते तो मिळवू शकतो. पण यावेळी रावणाचं मन शिवाच्या भक्तीमध्ये दंग आहे. त्याला दुसरं काही नकोय. संसारापासून, विषय उपभोगापासून तो विरक्त झालाय आणि तो शिवभक्ती करीत, शिवनामाचा जप करीत मी सुखी कधी होईन, तो भाग्याचा दिवस कधी येईल असा प्रश्न स्वतःला विचारतोय. या ठिकाणी शिवतांडव स्तोत्रामधली शिवाची जी स्तुती आहे ती स्तुती या श्लोकामध्ये पूर्ण होते. पुढचे जे दोन श्लोक आहेत हे फलश्रुतीचे श्लोक आहेत. आज आपण इथे थांबूया. नमः पार्वती पतये, हर हर महादेव.